हा बोल बोल तेजू.
हा मम्मी, काय करतायस?
काही नाही हो बाई, अं, आता उसळ बनवली आणि आता ते बाबाची वाट पाहून राहिली. ते बाबा आले की करू फराळाचं. तू काय करून राहिली?
आ, मी मी आता इकडे मम्मी रूमवर आलो ना, आम्ही अकोल्याला आलो, आम्ही इकडे राहायला आलो अकोल्याच्या घरी. तर अ, आता म्हणजे अं, कालच आलो ना आम्ही, तर अ, सामानच लावायचं आहे अजून, थोडं लावलं आणि थोडं राहिलं अजून लावायचं.
असं काय? अं, असं असं हा, तिकडे आली काय? असं तू म्हणूनच येतो म्हणून. अं, सामान का लय मोठं आणलं काय?
आ, नाही म्हणजे थोडं आणलं, म्हणजे गरजेपुरतं आणलं.
अं, असं काय? असं बरं. हां, अन् देव आणले मग? हां, देव आणले का? देव आण, देव आणले असतील अं, तर मग पहिले देव देवपूजाच कर पहिले. आज एकादशी आहे. हं? देव पहिले, देवाची स्थापना पहिले करून टाक आणि मस्त उसळ बनव आणि देवाला नाही दाखवून दे, नैवेद्य दाखवून दे. उपास आहे ना?
हो मम्मी, दोघांना उपास आहे आम्हाला, किशोरजीला पण आणि मला पण, दोघांना पण उपास आहे.
हा, असं काय? हां, भावनी बोली आहे काय? जवळ बोली आहे नाही? हां हां, मग देवपूजा कर आज. हां, देवपूजा कर.
हा मम्मी, मी तर जास्त देव नाही आणली. तू दिलं तर मला लग्नात कृष्ण आणि गणपती, तर तेच आणलं. माझ्याकडे विठ्ठल नाही आहेत मम्मी, विठ्ठल रुक्मिणी नाही आहे माझ्याकडे. आणावं लागेल मग मला मूर्ती.
हं, फोटो बी नाही काय? अहो कृष्ण आहे ना, हा, कृष्ण तोच विठ्ठल एकच आहे. आता कृष्णाचीच पूजा कर.
हो का मम्मी, चालते का असं? बरं बरं, हो ठीक आहे, करते पूजा कर. म्हणजे पूजा केली मी, परत एक वेळा आरती वगैरे करून घेते आणि उसळ पण बनवून घेते मग.
हो, जवाई बुवा अशी ना घरी कुठे गेले?
आ, ते कसं मम्मी, उसळ बनवते मी, पण जसं किशोरजी म्हणत होते थोडंसं चिप्स वगैरे आणतो म्हणे बाहेरून, थोडंसं बाहेरचं खाल्ल्याशिवाय मनच नाही भरत किशोरजीचं. आता सवय पडलेली आहे ना इतक्या वर्षाची, तर थोडंसं बाहेरचं आणतो म्हणे त्याच्यासोबत उसळसोबत. तर मग बाहेर गेले आणायला ते. तेवढ्यात म्हटलं तुला फोन लावून द्या, तुला फोनच नव्हता लावला ना मी.
अ, हो हो, अ, हो काय, बरं बरं झालं लावला तर. हां, बरं बाई, कर मग. हा कर आरती गिरती कर, मी फराळाचं करतो आता.
हो मम्मी ठीक आहे, मग शांततेत लावते मग तुला उद्या परवा. सामान पूर्ण लावणं झालं की मग लावते तुला फोन.
हो हो, शांततेत लाव मग. हो, ठेव मग. चला आता उसळ झाली, आता उसळ देऊन देतो आईले. आईले भूक लागली अशी. आणि असं करतो सोबतच खाऊन घेतो आम्ही तिघीच तर राहिलो. बाबांना खाल्ली, सगळ्यांना खाल्ली. तर आता बाबा बाबाला लवकरच द्यावं लागते म्हणा. तर प्रियंका आई मी करून घेतो फराळाचं.
छायाताई, अ छायाताई.
काय प्रियंका?
छायाताई,
थोडंसं चिप्स वगैरे आणू का मी? यांच्या दुकानात जातो मी, यांच्या दुकानाच्या बाजूनं खूप स्टॉल लागलेले आहे म्हणे. हां, तर थोडंसं काही बाहेरचं खाल्ल्याशिवाय मनच नाही भरत. आपल्या घरी आहे ना मग चिप्स, पण म्हटलं तेलकट तेलकट काय मला वासच येते. तळतं का तू मग?
नाही ना, बाहेरचं मस्त वाटते आजच्या दिवशी, घरचं नेहमीच खातो, बाहेरचं आणतो ना मी, पटकन जाऊन पटकन येतो. आईनं कधी विचारलं तर मला सांगून देजा चिप्स आणायला गेली म्हणून, नाही तर दुसरं काही सांगून देजा, आई अजून बडबड करतील मग.
बाई मला काही खोटं जमत नाही तुझ्यासारखं बोलणं, फालतू विनाकारण तू खोटी बोलतो आणि मलाही खोटं बोलायला लावतो. एकादशीच्या दिवशी खोटं नाही बोलत मी. काय फायदा उपवास करून मग विनाकारण खायसाठी खोटं बोलतो. एकादशी दुप्पट खाशी. जाय घेऊन ये पटकन, मी आईला सांगून देईन, आई तिला खा वाटत ते म्हणून ते आणायला गेली.
अरे बापा ठीक आहे, असंच सांगता, येतोच मी पटकन जाऊन.
या प्रियंकाचं बापा काही खरं नाही आहे, एक दिवस फसवते मले. नमस्कार सर्व माझ्या बहिणींना, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना उपवास असणार आणि मला पण उपवासच आहे. काय मग ताई काय केलं फराळाचं नक्की कमेंट्स करून सांगा. कोणाकोणाच्या घरी काय काय बनवलं तर तुमच्या कमेंट्सची आतुरतेनं वाट पाहिल बरं मी, आणि कमेंट्स वाचते पण तुमच्या रोज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो माय बापा, कोण आहे रे तू? कोण आहे रे? कोण बसला रे इथं? का रे कोण आहेस तू? हा कोण आहे? एवढ्या चांगल्या दिवशी दारात येऊन बसला माया बोवाऱ्यासारखा. उठ उठ इथून, उठ लवकर.
मावशी काही द्या, मावशी काही खायला द्या बाप्पा गरीबाली, काही द्या बाप्पा खायला द्या बाप्पा गरीबाली, भूक लागली मावशी, मावशी द्या काही खायला द्या, द्या बाप्पा काही द्या.
एवढा जवानसारखा जवान हा आणि भीक मागतो, लाज नाही वाटत तुले? काम करून खाय, हं, काही नाही खायचं, निघ इथून लवकर. हं, एकादशी आजची, निघ लवकर इथून निघ.
एकादशी मावशी काही द्या ना, उस उसळ द्या, उसळ चालते मला, द्या ना मावशी उसळ द्या ना.
हम्म आता समजलं मला. हं, उसळ उसळ माग्यासाठी फिरून राहिले तुम्ही का रे? हा उसले हो, काही उसळ बिसळ नाही इथं, चला निघा लवकर इथून.
द्या ना मावशी, नाही मावशी लय भूक लागली मावशी, लय भूक लागली मावशी, द्या मावशी काहीतरी द्या मावशी खायला.
तुला ऐकू नाही येत का रे? हा ऐकू येत नाही तुले? तुला माझ्याच घर दिसलं का रे? हा एवढा मोठा आहे, एवढा मोठा एरिया तुला माझ्याच घर दिसलं काय? माझ्याच घरी आला बुवा रे, निघ लवकर इथून.
नाही मावशी, नाही नाही मावशी, ए, मावशी द्या ना मावशी काहीतरी गरीबाले द्या मावशी द्या.
थांब तू, तसा नाही ऐकशील, तुला चांगली काळी काळी ना मारतो आज. काय झालं हो गीता काकू, काऊन बोलू राहिले का बिचारा गरीबाले? हा बापा आहे ना प्रियंका, अं, काही नाही काही नाही बिचारे. हा दारात येऊन बसला बोवारा दलिंदर, दारात येऊन बसला माया आणि म्हणते काही द्या मावशी खायला, द्या मावशी खायला. हा काही म्हातारा कुतारा नाही, हा काही लुला पांगा नाही, भीक मागू राहिला भिकारड्या भिकार चोट, हा भीक मागू राहिला, हा दलिंदर वानाचा मायाच घरी येऊन बसला. द्या ना मग काकू काही खायला त्याला, तुमच्या घरी उसळ केली असेल तर देऊन द्या ना थोडीशी, काय होते असं का लय मोठं थोडी मागते तो, जराशी मागते प्लेट भर देऊन द्या ना, काय तेवढा काय तेवढा का तुम्हाला तुमचं कमी होते का काही? भली सबरी आहे ही. असं काय नाही, माया तर काही कमी नाही होत, मग तुझ्या घरी घेऊन जाय ना, जाय तुझ्या घरी घेऊन जाय, त्याला चांगला पाहुणचार कर जाय.
हो चालते ना, चला भाऊ चला माया घरी चला. हं? तसे आमच्या गल्लीतले लोक लय कंजूसल्या भोकाचे आहेत, देत नाहीत कोणाला काही. हां काही त्याला वाटत नाही. अरे काय देवपूजा करता आणि काय उपास करता रे, तर माणसात तुम्ही माणसात माणूस की दिसत नाही तुम्हाला तर. हां भुकेल्याचे भूक जाणत ना, ताणाचे ताण जाणत ना. अरे माणसात देव शोधा, माणसात कोणाच्या आत्म्याला तृप्त करा, तेव्हा कुठे परमात्म्याचं दर्शन घडते. चला भाऊ चला तुम्ही माझ्या घरी चला भाऊ, तुम्हाला पोटभर फराळाचा खाऊ घालतो मी. मी उपास करीन, माझ्या हिशाचं तुम्हाला खाऊ घालीन. चला भाऊ जाय रे बाबू, हिच्या घरी जाय आणि पोटभर खाय जाय. हो चला चला माझ्या घरी चला. मी तर असं समजतो की माझी एकादशी पावन झाली, याच्यातच मी माय म्हणजे विठ्ठल दिसले, याच्यातच विठ्ठल दिसले मला. <laughs> बाई नाटकं तर करा बाई, इतिहास करा बाई, प्रियंकानं खरंच नाटकं करा बाई. हम्म, नाटकी याच्यात विठ्ठल दिसले म्हणते मला. मंदिरातला विठ्ठल इकडे आला नाही, याच्या अंदर आला. हो हो लय पुण्यवान आहेस तू. <laughs> लय पुण्यवान आहे विठ्ठल, त्या भेटीला आला, घेऊन जा त्या घरी. हम्म, देव प्रत्येकात आहे गीता काकू, देव प्रत्येक माणसात देव आहे, फक्त तो शोधता आला पाहिजे. आणि तुमच्यासारख्या बायाला देव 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 दिसणं कठीण आहे. तुम्हाला माणसात माणूस दिसत नाही तर देव देव कुठं दिसीन? हं, त्याला अलग दृष्टी पाहिजे, अलग अलग स्वभाव, अलग लोक पाहिजे. तुम्हाला नाही दिसत तो देव, मला दिसला बरोबर. अरे देव नाही म्हणत ताई, मंदिरातला देव नाही म्हणत गोट्याचा की मला पेढे आणा, मला उसळ आणा, मला अमका आणा, मला ढमका आणा. तो म्हणते जल ज्याला तो भुका आहे की नाही म्हणते त्याला खाऊ घाला म्हणते, माया पोट भरते, असा म्हणते तो विठ्ठल. म्हणते तुम्हाला कुठे समजते? चला चला माया घरी चला भाऊ आणि पोटभर फरायचं करा. चला नांदी नका लागू या गीता काकूच्या, हिच्या घरीच्या पुरता आहे की नाही काय मी तुम्हाला काय देईन.
ओ, ओ, बाई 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 तुमचे लय उपकार बाई. चला चला, कुठे आहे तुमचं घर? चला.
जेव जेव हा, पोटभर जेव. आणि अजून काही लागलं तर अजून सांग. हा मस्त उसळ आहे, जेव पोटभर जेव.
धन्यवाद धन्यवाद बाई, गरीबावर दया केली बाई. दोन तीन दिवसापासून उपाशीच फिरून राहिलो, कोणीच दिलं नाही बापा. तुम्ही गरीबावर दया केली बाई, तुमचं लय चांगलं होईल. पोट भरून आशीर्वाद आहे माया तुम्हाला. लय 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 चांगलं होईल तुमचं, तुमच्या घराचं लय चांगलं होईल बाई.
आ, हो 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 बापा हो हो, जेव जेव ना तू, जेव, खाय खाय खाय, फराळाचं कर कर. खरंच दोन तीन दिवसापासून उपाशी होता बाई हा, आणि त्याचा चेहराही किती उतरून गेला नाही का, मुरझावून गेला. लोक कसे खरं निष्ठुर मनाचे आहेत आ, दगडाच्या देवाले किती हे करतात, पेढे बर्फी. अरे तो खात नाही ना, आणि जो खाते त्याला देत नाहीत. अरे माणसात देव शोधा, माणसात देव शोधा. तो देव तो देव सुद्धा हेच म्हणते की तुमचे कर्म चांगले ठेवा, मी तुम्हाला प्रसन्न होतो. पण लोक कर्मच खराब करतात तर देव प्रसन्न कसा काय होईल? अरे कोण सांगे काय जाणे. हां माझ्या घरी साक्षात विठ्ठल आले असतील का, मा माझी परीक्षा पाहायला आले असतील तर, मला दर्शन द्यायला आले असतील तर, मला त्याच्याबरोबर बाई विठ्ठलच दिसून राहिला बाई. तसंच आहे बाई ना, सावडा सावडा आहे की नाही, विठ्ठलच आहे बाई हा, खरंच विठ्ठलच आहे हा. ओ बापा बापा, साक्षात पांडुरंगानं दर्शन दिलं मला. माझा अंदाज खरा ठरला. तुम्ही साक्षात पांडुरंग हा ना, साक्षात पांडुरंग. आई छात आहे, लवकर या लवकर या. हरी पांडुरंग हरी पांडुरंग, चंद्रभागेच्या तीरी चंद्रभागेच्या तीरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. ता विठ्ठल विठ्ठलजी थांबा थांबा, मी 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 माझ्या सासूला माझ्या जेठानी बोलावून आणतो, जाऊ नका कुठे.
काय हो, हा काय झालं तुला? आणि काय काय आणायला गेली बाहेरून? कुठे आहे ते चिप्स? चिप्स आणतो चिप्स आणतो, किती वेळची जायला आहे बापा बापा, किती वाट पाहून राहिलं प्रियंका ताई. थोडी भूक लागली आम्हाला, म्हटलं बस बाई खायले, चल बस आणती प्लेट भरण, चाल बस बरं खायले. आई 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 विठ्ठल आले, विठ्ठल विठ्ठल आले.
कोण हे आले काय ते भाऊजी?
का वय हा विठ्ठल म्हणता काय? दादा भाऊजी सगळं सोडून दिलं काय? तरी विठ्ठल म्हणता काय?
अं, हो ना, हे हे तर कसे काय आले डबल? ते तर म्हणे मी येत नाही संध्याकाळपर्यंत.
नाही नाही, विठ्ठल आले, वरून वरून स्वर्गातून आले, देव आले, देव आई देव आले. काय झालं बाई रे भयाडी भयाडी रे भयाडपणा करून राहिली. ते फालतूची कामं नको करू, बस चुपचाप ना जाऊ.
काय झालं प्रियंका, तू चिप्स आणण्यासाठी गेली होती ना, कुठे आहे मग चिप्स?
आई ताई तुम्ही एक एकदा चला फक्त तिकडे समोरच्या हॉलमध्ये आणि डोळ्यांना पहा तुम्ही, साक्षात पांडुरंग आला की आपल्या घरी.
काय बडबड करते, चला बरं आई पाहून एकदा काय आहे तो.
उघड बापा, काय झंझट आहे यायची खरं. चल.
कुठं आहे प्रियंका? कोणीच तर नाही इथं, आणि प्लेट काऊन ठेवली इथं?
तिचा पोरगा कुठे गेला? उसळ उसळ खाल्ली त्यानं. ओय सोंगाडे, काय नाटकं लावली होती? कोण आहे वा, कुठे आहे काय?
आई खरंच ना आई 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 माया आई शपथ घेऊन सांगतो मी देवाची, खरंच इथं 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 इथे पोरगा आला होता. मी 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 चालली होती की नाही चिप्स आणायला दुकानात यायच्या, तर म- गीता काकू एका पोराले, गरीब पोराले हाकलून देऊन राहिली होती, आणि तो गरीब भिकारी ते गीता काकूला उसळ मागून राहिला होता. तर गीता काकूचं माया दोन दोन गोष्टी झाल्या. म्हटलं नाही माझ्या घरी नेतो म्हटलं मी त्याला, मी त्याला पोटभर खाऊ घालतो. मी त्याला आपल्या घरी आणला आई, त्याला उसळ खाऊ उसळ खायला दिली. एकदम खाता खाता वि- विठ्ठल आले माझ्यासमोर प्रगट झाले, देव साक्षात देव पंढरीचे पांडुरंग आले. मी तुम्हाला बोलण्यासाठी अंदर आली आई, तर ते गायब झाले.
प्रियंका हा तुझा काहीतरी भ्रम आहे. नाही ना ताई, खरंच ताई, खरंच साक्षात विठ्ठल आले होते खरंच. हो माय बापा, नाही होऊ शकते व, एकादशी होती पाय व, आमच्या नशिबात नव्हतं दर्शन, पण तुला एकले दिले विठ्ठलाने दर्शन. काय म्हणे अजून?
काही नाही आई, तुला लय चांगलं होईल म्हणे बाई, मला लय भूक लागली होती म्हणे. हम्म, जाऊ दे, कोणी काय असे ना पोटभर खाऊन गेला ना, आणि ते- त्याच्यातच तर देव आहे. हं? साक्षात देव असं त्याच्यातच देव आहे. देव थोडी म्हणते की मले खाऊ घाला, देव थोडी आपल्या आपल्यापासून भुकेला आहे, त्याला का आपल्या अन्नाची गरज आहे का? तोच तर आपल्याला सगळ्याले पालनपोषण करणार आहे, सगळ्याचं सगळ्याचा पालनहार आहे तो. तो का आपल्या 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 याच्यावर अं, आधारित आहे का तो? हं? पण तो म्हणते जो भुकेला आहे त्याला खाऊ घाला. हे एक चांगलं केलं तुया की त्या माणसाला पोटभर, त्या पोराला पोटभर खाऊ घातलं, लय पुण्याचं काम केलं. एकादशीच्या दिवशी फराळा वाटप केलं, चांगली गोष्ट आहे प्रियंका.
हो ना, जाऊ दे, चांगलं झालं, खाऊन गेला, मन तृप्त झाला, आत्मा तृप्त झाला, चांगला आहे चांगला आहे, जाऊ दे.
आई आई मी आज धन्य झाली खरंच, मला विठ्ठलानं दर्शन दिलं आई.
हो खरंच, हा खरं धन्य झाला तुझा जन्म, तुला साक्षात विठ्ठल विठू माऊली दिसली.